जिल्हा परिषदेच्या अनेक कामात उघडपणे भ्रष्टाचार झाला असून आमदार प्रशांत बंब यांनी आज पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिली आहे. तर जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात ही पत्रकार परिषद पार पडली. गंगापूर खुलताबादचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी आज जिल्हा परिषदेत आढावा घेत ग्रामीण भागातील तसेच गंगापूर खुलताबाद तालुक्यातील रस्ते, आरोग्य केंद्राच्या बांधकामातील कामातील अनागोंदी आणि भ्रष्टाचार उघड केला. अनेक ठेकेदार कंत्राटदारांनी कामात केलेली कुचराई तसेच ग्रामीण भागातील रस्ते, आरोग्य केंद्रांचे प्रलंबित कामे यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर पुराव्यांसह प्रशांत बंब यांनी माध्यमांना माहिती दिली.
आज मी जिल्हा परिषदला ॲक्च्युली माननीय सीओ साहेबांना भेटायला आलो होतो, कारण की मी काही बाबी जिल्हा परिषदला गेल्या 4 महिन्यापासून लक्षात आणून देत आहे, खास करून 3 महिन्यापासून. आणि त्यातले 3-4 बाबी अशा आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये 8 रस्ते व बिल्डिंग्स मिळून जवळपास 4 कोटी 70 लाख रुपयाच्या आसपास कामे फक्त प्लिंथ लेवलला केली, सगळ्या शाळा खुल्या झाल्या असं पूर्ण बिल्स रेकॉर्ड केले. काही रस्ते एकही पैशाचं काम न करता पूर्ण कम्प्लिशन सर्टिफिकेट देऊन 100% काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिल तयार करून, म्हणजे एमबीज रेकॉर्ड केल्या आणि त्यावरचे बिलही तयार केले. आणि नुसते बिल तयार केली नाही, भयंकर म्हणजे असं आहे की या सगळ्या करप्शन मध्ये म्हणजे एम्बेझलमेंट मध्ये कॅफो सामील आहेत. कॅफो साहेबांनी कोणतेही कागदपत्र न बघता, म्हणजे नियम असा आहे अकाउंट कोड बुकचा की कॅफो साहेबांनी त्या सुरुवातीला कामाचा रस्ता सुरू करण्याच्या अगोदर किंवा बिल्डिंगचं काम सुरू करण्या अगोदरचे लॅटलॉंग सह जीपीएसचे फोटोग्राफ्स, नंतर आरए बिल असेल तर त्यावेळेसचं बांधकाम झालेल्याचे फोटोग्राफ्स किंवा फायनल बिल झाला असेल तर फायनलचे जीपीएस द्वारे लॅटलॉंग सह फोटोग्राफ्स, नंतर सर्व व्हाउचर्स, जर डांबरी रस्त्याचं काम असेल तर डांबराचे चलन्स, नंतर सर्व बिल्स, हे सगळे चेक केले पाहिजे. पण कॅफो साहेबांनी काहीही चेक न करता जसे खालून बिल आले आणि कॅफोच्या खाली ऑडिटर असतात, अगोदर ते सर्व बघतात, मग ते असिस्टंट कॅफोकडे पाठवतात, मग ते सगळं चेक करतात आणि नंतर ते कॅफोकडे पाठवतात. ह्या तिन्ही पायऱ्यांवर त्या सगळ्यांनी ह्या गोष्टी क्रॉस चेक केल्याच पाहिजेत. यांनी कोणत्याही गोष्टी चेक केलेल्या नाहीत आणि जवळपास 4 कोटी रुपये हे ऑलरेडी उचलण्यात आलेले आहे ऑगस्ट 2024 मध्ये. 2024 मध्ये आजचे कार्यकारी अभियंता आणि त्याच्या अगोदरचे कार्यकारी अभियंता हे दोन्ही जण होते, दोन्हींच्या काळामध्ये ही बाब घडलेली आहे. आणि आता जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भयंकर असं एक केलं, ज्या ठिकाणी मी स्वतः त्यांना घेऊन इन्स्पेक्शन करून आलो. 4 रस्ते जवळपास 2.5 कोटी रुपयांचे रस्ते, ज्या रस्त्याचं काहीही काम झालेलं नाही तरी त्याचे काम पूर्ण झाल्याचे दाखवून भासवून एमबीज रेकॉर्ड केल्या. आणि एमबीज अशा रेकॉर्ड केल्या जसं आपण एस्टिमेट बनवतो सेम तसंच तसं टाईप त्यांनी त्या एमबी मध्ये करून टाकलं. इतका भयानक प्रकार त्यांनी केला. आणि ते करून जिल्हा परिषदल्या सगळ्या पायऱ्या पार करून कॅफो पर्यंतच्या सह्या करून आता ते शासनाला पैसे द्यावेच लागतील. शासनाच्या अकाउंट मधनं पैसे ते म्हणजे कॅफोनी सही केली म्हणजे ते पैसे अदा करण्यात आलेले असतात, पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले नाही. परंतु जे षडयंत्र होतं मागच्या सारख्याच ते माझ्या लक्षात आल्याबरोबर ते मी थांबवलं. ते पैसे आज तागायत गव्हर्नमेंटकडनं गेले नाही, परंतु कॅफोसह त्यांनी हे सगळं एम्बेझलमेंट करून ठेवलेलं होतं, मिसअप्रोप्रिएशन करून दिलं की आमचे क्वार्टर्सचं काम आणि अनुषंगिक रस्ते आणि म्हणजे अनुषंगिक काम असं नाव देऊन टाकायचं आणि फक्त 4 लाख रुपयामध्ये झालेला रस्ता त्याच्यामध्ये 18 लाख रुपये दाखवून रस्ता पार म्हणजे आजच तो पूर्ण फाटलेला आहे. 4 ते 7 महिने झाले रस्ता बनून आणि तार फेन्सिंग सुद्धा अशा टाईपचे करून त्यांनी 12 कामं अशा माझ्या निदर्शनास आली. तेव्हापासून मी कॅशबुक मागवले आणि तेव्हापासूनच्या चौकशा केल्या तर 12 कामं अशी सापडलेली आहेत की ज्याच्यामध्ये काम काही प्रमाणात झालं, बाकीचं काम थातूर मातूर काहीतरी दाखवून आणि ते सुद्धा पैसे यांनी उचललेले आहेत. असा आजचा हा प्रकार होता. आणि यावर मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याबरोबर गेल्या 2 महिन्यापूर्वी बैठक घेतली होती या खास बाबतीमध्ये आणि त्यांना मी सांगितलं होतं पुराव्यासह की बाबा रे हे असं असं घडलेलं आहे. तर त्यांनी चौकशी लावताना त्यांचं असं म्हणणं आहे आज की मी ज्यांच्याकडे चौकशी दिली त्यांनी ती चौकशीच केली नाही, त्यांनी चौकशीच केली नाही आणि आता ते त्यांची ट्रान्सफर झाली म्हणून आता मी दुसऱ्याकडनं ताबडतोब चौकशी केली आहे म्हणून. आणि त्याच्याही पुढे आणखीन काही बाबी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ऍडिशनल सीओ श्री शिरसीकर साहेब यांच्या अखत्यारीतमध्ये 4 जणांची त्यांनी कमिटी बसवून आणि आता आम्ही इन्क्वायरी करतोय त्या बाबतीतली आणि 8 दिवसात रिपोर्ट देतोय असं ते म्हणतायत. इतक्यापर्यंतचा विषय आलेला आहे. मी या सगळ्यांवर लाचलुचपत खात्यामार्फत चौकशीची मागणी केलेली आहे. त्यांनी अँटी करप्शन मध्ये करून यांच्या प्रॉपर्ट्या सगळ्या सीज केल्या पाहिजे. हे सगळे जण आता आपल्या मालमत्ता विकून, कारण की पैसे देण्याची वेळ येणार आहे, पुन्हा शासन दरबारी हे पैसे भरण्याची वेळ येणार आहे, तर त्याच्यातनं ते वाचू नये. आणि सगळ्या बाबी तंतोतंत मी याच्याकरता बघतोय की यांना बेल भेटू नये, यांना एकदा अरेस्ट झाल्यानंतर या बाबतीतली त्यांना कोणत्याही प्रकारची बेल भेटू नये, कारण सगळ्या पुराव्यांसह कागदपत्रांसह मी ही चौकशी माझ्या लेवलवर पूर्ण केली आहे आणि आता त्यांची वाट बघतोय.